नमस्कार. थांबा थांबा, कुठे निघाली तुमची स्वारी? कुठे निघाले म्हटलं तुम्ही प्रचार करायला? तुम्ही उमेदवार आहात का?
प्रचार करा. हो हो.
बघा, मी आता बारामतीमध्ये आहे. M H two eighty eight मार्ग सत्तेचा फैसला जनतेचा हा आपल्या बायोस्कोप मराठीचा जो खास कार्यक्रम आहे तो करत आम्ही आता इकडे चाललो होतो आणि मला शिवाजीराव दिसले आणि ते आपल्या सायकलवर स्वार होऊन निघालेले आहेत. तुम्ही कोणत्या पक्षातर्फे उभे आहात?
मी मी आला नाही, पण मी काँग्रेसचा मा- कार्यकर्ता आहे ना.
अपक्ष तुम्ही उभे आहात? झेंडा मात्र भारताचा दिसतोय. हा हा, नाही, तुमच्याकडे भगवा शिवबंधन पण आहे, ते देवाचं आहे का?
नाही नाही, ते देवच आहे बांधलेले. हा हो, उमेदवार कट्टर काँग्रेस.
तुम्ही काँग्रेसचे उमेदवार आहात, मग तुम्ही अपक्ष का उभे राहिला?
आता हे ते काय बे- म्हणजे मी तुम्हाला सांगू आता पाहिजे इतिहास.
हा,
एकोणीसशे दोन हजार चार साली मला सोनिया गांधी गाठ पडली, दोन हजार तीन साली.
तुमची भेट झाली सोनिया गांधींची?
हो हो, हे काय फोटो येते माझे.
दाखवा की. काय म्हणता,
अहो मी त्याचं काय करता, त्याचे पटे वाढदिवसाला जातो दिल्लीत.
तुम्ही दिल्लीला जाता?
हो, हे-
ओ ओ, हे बघा शिवाजीराव त्यांच्या कोण आहेत त्या बरोबर तुमच्या?
ते ते आमचे ते मा- मला बी हिंदी बोलता येत नाही, इंग्लिश कळना, ते एक मराठी भाषा ते.
हा हा, आणि आहेत सोनिया गांधी शिवाजीरावांच्या बरोबर.
हे काय ते माझा फोटो.
हा, तुम्ही एकदम तरुण दिसता,
तेव्हा तेवीस आहे, दोन हजार तीनची बात आहे ना.
पण तुम्ही अजूनही तरुण आहात.
हो, अजून मी तरुण राहणार.
किती वय वर्ष किती शिवाजीराव?
शहात्तर शहात्तर आहे.
बाबा,
नव्वद किलोमीटर सायकल हाणायला तयार आहे गाडी.
नव्वद किलोमीटर, क्या बात आहे.
हो हो, खरं म्हणजे हाय ते आपण सांगतो ना.
तुम्ही काय करता शिवाजीराव? असं नोकरी धंदा काय केला का?
नाही नाही, शेती.
शेती, शेतकरी.
हा हा या या ओळख आहे.
शेतकरी तुमची ओळख आहे. आणि हा, घरी आहे का?
मी ट्रॅक्टर घेतलेला आहे. म्हणजे माझ्या घरी. हा, हे हे तीन एकरा ट्रॅक्टर घेतलं मी.
बर, भारताचे कृषी मंत्री, महाराष्ट्राचे भाग्यविधाते शरद पवारांच्या आपण बारामतीमध्ये आहोत आणि तुम्हाला का ही निवडणूक लढवावीशी वाटते?
हा हो हो. तुम्हाला सांगू, एकोणीसशे ब्याण्णव साली मी ट्रॅक्टर घेतला तीन अकरा अठ्ठ्याऐंशीला.
हम्म. हा
मायगाव कारखान्याला ऊस वाहतुकीसाठी लावला.
हम्म.
एका संचालकाने माझ्याकडून वीस हजार रुपये अं, म्हणजे हां वीस वीस हजार रुपये घेतले आणि तो मला पोळी बंद झा- काय कारखाना बंद झाला तर मिळतील.
हा, ना आत नका. हा, बोला तुम्ही. हं हा, बरोबर.
तर नाही म्हणल्यानंतर मी गेलो कारखाना बंद झाले हो.
हा,
मी आपल्या संचालकाचे वीस हजार रुपये ठेवले आणि मग पैसे नाही माझ्या सहा- म्हणजे तीन चार महिने गेलो.
हम्म हम्म.
तर तिथे गेलो ते म्हणलं मुकदमा तुमचा माझा काय संबंध नाही.
अरे बापरे.
हा, ब- बरोबर आहे त्याचं.
हम्म हम्म
मग पैसे द्या माझ्या मला बे- ह्याच्यात दिलं ना ऑफिसमध्ये, चेअरमनच्या ऑफिसमध्ये.
हम्म, बरोबर.
पण आता तुम्ही
मग ते पैसे निघण्यासाठी मी काय केलं, माळेगाव कारखान्याची निवडणूक लागली, त्याच्यात मी आपला असाचा अर्ज भरला.
हा तुम्ही अर्ज भरला, व्हेरी गुड.
हा, कारखान्याचा म्हणजे घड्याळ चिन्ह घेतलं, पहिलीच निवडणूक निवडणूक माझी ती.
हा हा तुम्ही घड्या पहिलं, तुम्ही घड्यावाले म्हणजे घड्यावाले बारामतीकर.
हो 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 नाही म्हणजे अपक्षमध्ये अपक्ष ते असताना मी घड्याळ चिन्ह वापरलं.
हा हो, पण पण घड्यावाले बारामतीकर तुम्ही पहिले नाही का, sharad pawar नंतरचे.
हो हो पहिली. हो, नंतर झाली मग ते त्यांनी म्हणतं माझं चिन्ह त्यांनी घेतलं.
हा क्या बात है, क्या बात है. बरं मला सांगा शिवाजीराव, ते ठेवून द्या आता.
हा
सोनिया गांधी, तुम्ही अपक्ष निवडणूक लढवताय त्यामुळे
हो, आता मला दोन हजार चार साली मला ते सोनिया गांधी तिकीट दिलं होतं, तुम्हाला सांगतो.
हा हा
तर ते येस म्हणले म्हणजे मिळेलच ना, मला हिंदी बोलता येस म्हणले ना, म्हणलं baramati लोकसभा मतदारसंघाचा तिकीट म्हणजे पत्रकार ते पत्रकार पाहिजे ते गुरुबहीण आणली ना त्यांनी.
काय बोलले तुम्ही, काय विचारलं त्यांना? हा हम्म हा हा हा
तर मी सव्वीस नऊ दोन हजार तीन रोजी आमची सोनिया गांधी भेट झाली.
बरोबर.
तिने पत्र दिल्यानंतर मला म्हणले, ते म्हणले आमचा हमारा भाई baramati लोकसभा मतदारसंघात तिकीट मागताय.
हा
तेव्हा हे राष्ट्रवादी पक्ष फुटलेला होता काय, तर ते सोनिया गांधी माझ्या तोंडाकडे बघितलं, म्हणजे मी माळकरी माणूस आहे.
हा बरोबर. हम्म बरोबर
ते सोनिया गांधी का मी कावा जन्मात बघितलं, तर मी बी कधी सोनिया गांधी पाहिजे असेल.
बरोबर.
तर त्यांनी म्हणले येस म्हणले, येस म्हण हा येस म्हणल्यानंतर मी baramati दोन हजार चार साली फॉर्म भरला.
येस. हा हा
भरल्यानंतर मला इथं तालुक्यातल्या जेवढ्या गाड्या आहेत ना, म्हणजे पटऱ्यांच्या एवढ्या गाड्या तिथे नेलं.
हा हा
कुठं
तुम्ही नेल्या?
घेतले डायरेक्ट पटऱ्यांनी.
हा हा
तर म्हणजे काय म्हणणे, म्हणजे काय ना म्हणलं सोनिया गांधी ते तिकीट दिले मी फॉर्म भरणार म्हणजे.
हा ओ
पण सोनिया गांधी तिकीट दिले म्हणलं तर मग माझ्या दबाव येऊन तिथं काय केलं मी, म्हणजे साहेब मला म्हणलं साहेबाला भेटायचे, तर म्हणजे साहेबाचं ऑपरेशन झाले.
हा
मग ऑपरेशन झाले तर म्हणजे तुम्हाला किती भेटायला पाहिजे, मला गिन्नी नको.
हा पेट्या पाहिजेत विचारलं होतं?
हो विचारलं होतं ना त्या अजितदादांनी स्वतः विचारलं होतं.
अरे बापरे.
तर म्हणलं मला दहा पैसे नको.
बरं आता तुम्ही निवडणुकीला उभे आहेत, अजितदादा आणि yugendra pawar यांची खूप मोठी लढत baramatiमध्ये होताना दिसते आपल्याला.
हा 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 हो हो
sharad pawar खूप सक्रियपणे काम करताना दिसतात.
हो
तुम्ही उमेदवारी मागे घ्या असं कोणी सांगितलं नाही का?
नाही नाही, मी काय घेतो एकदा भरल्यानंतर माघार नाही.
हा
हा, किती करोड रुपये दिले तरी माघार नाही.
वा वा.
बरं का, कारखाना असं झालं ना, मला इथं माझे पैसे काय मिळाले नाही, मला इथं कुठे जाऊन देणं सांगत
हा बरोबर. तुमचा जाहीरनामा काय?
का ना, गोरगरिबाला हुकुमशाही सरकार नाही पाहिजे कुठले झालं तरी.
हा
निवडणूक हे
मग आता मागच्या निवडणुकीला तुम्ही पंच्याण्णव पासून निवडणूक लढवता बरोबर?
हो हो हो
किती मतं मिळतात साधारणतः तुम्हाला?
मला काय हजार दोन हजार बाराशे काय दहा दोन हजार एक आहे, मग मी असं मताचं एक मत पडलं तरी चालेल. किती हा म्हणजे घरातले धर्म म्हणजे आपलं स्वतःच मत टाकायचं, तेवढं पडलं तरी बाद झालं, आपली इच्छा पूर्ण झाली.
तुमच्या घरातली पडतात का सगळी मतं? बरोबर बरोबर बरोबर.
मग ते कोणी घेऊन येतं नाही देऊ.
हो शिवाजीराव, एकदम तुमचा उपक्रम चांगला आहे आणि तुम्हाला शुभेच्छा. तुम्ही सगळं हाताने लिहिलंय तुमचं, हे पेंटरकडून भरून आणला.
नाही नाही नाही, तिकडे पेंटरकडे दिलेले. होय हो, ह्याच्यात हे ना पावते आहेत ना,
हा हा पावत्या कसल्या आहेत?
ते लिहिलेले ते ड- हे घातलेलं खरेदी आपल्या हिशोबात द्यावं लागतं ना इथे.
हा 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 त्याच्या त्याचं हिशोबाला द्यायला लागेल. हो, तुम्ही हिशोब एकदम परफेक्ट ठेवता.
हो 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 क्लिअर. मी एक रोज रोज हिशोब दिले टी एस एसच्या काळात दोन महिने मी हिशोब देतो या ट्रॅक्टरवर.
हा हो,
त्या सगळ्या ब्याऐंशी गावात ट्रॅक्टर फिरवला आणि हा बे हा आणि अजून मी आता हिंमत तर सगळे ना आपण
ब्याऐंशी गावात ट्रॅक्टर फिरवलं. हो हा, पण तुम्ही शहात्तरव्या वर्षी एवढं सायकलवर फिरता ती किती मोठ.
मी पंचायत मागल्या पा चौ दोन हजार चौदा साली मला तिकीट आलं पंचायत समितीचं.
हा
आल्यानंतर अं, मा- मला काय झालं, मी आपले मी- म्हणजे ते माझ्याकडे बहन आहे ती घरी, तर अं, माझं कोट्याधीशमध्ये नाव आलं.
हा हा कोट्याधीश मध्ये नाव आलं?
हा, ब- बारामती पस्तीस छत्तीस जिल्हा परिषदला पा- पंचायत समिती तिकीट मिळालं होतं.
हा
तर प्रधान साहेबाकडे गेलो, म्हणलं मी कशाला कोट्याधीश आहे, मग जो मला साहेब पत्र करून दिले ना आम्ही, म्हणजे चुकून झालं असेल, चुकून कसं होतं टॅक्स बसला मी काय करणार.
हा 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 बरोबर आहे, बरोबर.
मग मी रागा रागा इथे चार हजार सायकल घेतली, इथं चिन्ह मिळलं ना मिळलं की इथंच झेंडा छापलं ना, नवरा बायको आम्ही म- मी बायकोला मागत होतो.
हा हम्म. तुमचे तुमच्या मंडळींचा साथ आहे का या निवडणुकीच्या ह्याच्यात?
हो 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 त्यांनी तर मला राजकारणात पाडलं.
हो, वा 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 वा. शिवाजीराव, भरपूर शुभेच्छा तुम्हाला आणि thank you तुम्ही बायोस्कोप मराठीशी बोलल्याबद्दल.
हो हो हो, मराठीच मला बाकी हिंदी बोलता येत नाही.
<laughs> छान झालं, thank you.
हो.
हा, बाय.